तुम्ही पाहत आहात MCN news Marathi.
Akola जिल्ह्यातील पातूर नंदापूर येथे दरवर्षीप्रमाणे यावर्षी सुद्धा बळीराजाच्या महत्त्वाचा सण मानणारा बैलपोळा मोठ्या हर्ष उल्हासात साजरा करण्यात आला. पोळ्याच्या दिवशी पाऊस नसल्यामुळे बळीराजांनी आपल्या सर्जराजाचा सण अगदी आनंदाने साजरा केला. भगवंतराव गवळी यांच्या मानाचे बैल वाजत गाजत पोळ्यामध्ये आल्यानंतर पोळ्याला सुरुवात झाली. महादेवाच्या गाण्याने पोळ्याची सांगता झाली. उत्कृष्ट बैलजोडी स्पर्धा स्वर्गीय रामभाऊ लाखे यांच्या स्मरणार्थ सरस्वती विद्या मंदिर पातूर नंदापूर यांच्या विद्यमाने आयोजित करण्यात आली होती. यावेळी प्रथम क्रमांकाचे बक्षीस उभे गुरुजी यांच्यातर्फे राजू निशांतराव यांना देण्यात आले, तर द्वितीय क्रमांक जिगर सोरटिया यांच्यातर्फे दीपक गवळी यांना, तर तृतीय क्रमांकाचे बक्षीस विशाल सोनवणे यांच्यातर्फे अमृत शिंदे यांना देण्यात आले. या निमित्ताने पिंजर पोलीस स्टेशनच्या ठाणेदार गंगाधर दराडे, बीट जमादार चव्हाण यांनी चोख बंदोबस्त ठेवला होता. MCN news मराठीकरिता विकास ठाकरे, पातूर नंदापूर.